नमस्कार. श्लोक आठवा. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च ते न प्रसिद्ध्येद कर्मणः. अर्थ, म्हणून अर्जुना तू नियत कर्म कर. कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे हे कधीही अधिक चांगलेच आहे. कर्म केल्या वाचून तुझ्या शरीराचा निर्वाहसुद्धा होऊ शकणार नाही. विवरण. कर्मयोगाचे आचरण करणाऱ्यांनी या श्लोकाचे चांगले मनन करावे. कर्मयोगाचे आचरण कसे करावे ते यात सांगितले आहे. नियतं कुरु कर्मत्वं. नियत कर्म म्हणजे स्वभाव धर्मानुसार स्वतःसाठी कर्तव्य म्हणून निश्चित झालेले कर्म. नियत म्हणजे मर्यादेने युक्त, आपल्या अधिकारात असलेले, नियमानुसार कर्तव्य ठरलेले, आत्मसंयमाने निश्चित झालेले, ज्यात मर्यादेचे अतिक्रमण होत नाही. याशिवाय नित्य, सनातन, स्थिर, टाळण्यास अयोग्य, स्वीकृत व्रतानुसार कर्तव्य म्हणजेच सतत कर्म करीत राहावे असा याचा अर्थ होतो. यामध्ये शास्त्रविहित कर्मे आणि नियत कर्मे अशी दोन प्रकारची कर्मे सांगितली आहेत. शास्त्राने मान्य केलेली ती विहित कर्मे. निषिद्ध कर्माचा त्याग करावा. निषिद्ध कर्मामध्ये खोटे बोलणे, चोरी, हिंसा, इतरांच्या वस्तूंची अगर संपत्तीची अभिलाषा बाळगणे या व अशा अनेक प्रकारच्या गोष्टी करू नयेत. स्वभाव व परिस्थितीनुसार सुद्धा कर्म करावे. कर्म ज्यायो ह्य कर्मणः. कर्माचा त्याग करण्यापेक्षा नियत कर्म करणे केव्हाही श्रेयस आहे. अर्जुनाला कर्मयोगापेक्षा ज्ञानयोग श्रेष्ठ आहे हे कळल्यामुळे तो कर्म टाळून ज्ञानमार्गाचा अवलंब करावा असा विचार करतोय आणि भगवंताला मात्र ते अजिबातच मान्य नाहीये. कारण कर्तव्यापासून दूर जाणारा माणूस प्रमाद, आळस व निद्रेत आपला वेळ वाया घालवतो किंवा शास्त्रविरोधी निषिद्ध कर्माच्या पण आहारी जाऊ शकतो. आणि हीच गोष्ट मानवाचे हिताचे नाही आणि अर्जुनाला तर ते अजिबातच योग्य नाही. शिवाय शरीर यात्रा पिचतेन प्रसिद्धेद कर्मणः. अर्जुनाला वाटले की कर्मच केले नाही तर आपोआपच नैष्कर्म्य होता येईल ना.
पण भगवंत त्याला सांगतात की अरे, इतर सर्व गोष्टी सोडून दे, अगदी साधी महत्त्वाची गोष्ट तू लक्षात घे की कर्म केल्याशिवाय कोणाला स्वतःचा निर्वाह सुद्धा करता येत नाही. कर्मयोगात कर्तव्य कर्माचे योग्य रीतीने अनुष्ठान केल्यास कर्माची बाधा होत नाही. म्हणूनच ज्ञानयोगापेक्षा कर्मयोगाला कमी मानण्याचे काहीच कारण नाही. तसे पाहिले तर ज्ञानमार्ग व कर्ममार्ग यात फक्त साधनेचा फरक आहे. मार्ग भिन्न असले तरी जेथे जायचे आहे ते ठिकाण निश्चितच आहे आणि ते एकच आहे. सर्वसामान्य माणसाने कर्मयोगाची साधना करावी. त्याला वेळ लागला तरी ती साध्य करणे अवघड मात्र नाही. कर्म हा शब्द कृ या धातूपासून बनलेले नाम आहे. याला तत्सम शब्द असे आहेत: कृत्य, कृती, क्रिया. हे सामान्य अर्थच श्रीकृष्ण भगवंताला इथे अभिप्रेत आहेत. म्हणूनच श्वसन, भोजन, प्राशन, चलन वलन इत्यादी सर्व क्रिया ह्या कर्मच आहेत आणि याचे शिवाय शरीर राहू शकत नाही असं भगवंत अर्जुनाला समजावून सांगतायत. अकर्म स्वीकारले तरी या क्रिया मात्र कराव्याच लागतात आणि याचा सुद्धा विचार प्रत्येकाने केलाच पाहिजे. नियतकर्म म्हणजे नियतीने नेमून दिलेले कर्म. ते टाळण्याचा आपण कितीही प्रयत्न केला तरी ते माणसाला करावेच लागते. कारण नियती म्हणजे या विश्वातील प्रत्येक घडामोडी नियंत्रित करणारी शक्ती आहे आणि ती म्हणजेच परब्रह्म. स्वतःला बुद्धिवादी म्हणणारे, परमेश्वर न मानणारे सुद्धा नियत्याच्या नियतीच्या हातातील खेळणे आहेत. अर्जुनाचे बाबतीत जर विचार केला तर युद्ध करणे त्याला नियतीनेच ठरवून दिले आहे. कारण युद्ध होऊ नये यासाठी प्रत्येकाने आपापल्याकडून म्हणजे पांडवांच्याकडून खूप प्रयत्न केले होते. खुद्द भगवान श्रीकृष्णांनी स्वतः युद्धाचे दुष्परिणाम धृतराष्ट्राला आणि त्याच्या सर्व लोकांना सांगितले होते. पण या कशाचाच उपयोग झाला नाही आणि शेवटी युद्ध अटळ आहे अशीच परिस्थिती निर्माण झाली. याचाच अर्थ समोर उभे ठाकलेले युद्ध ही गोष्ट नियतीनेच ठरवली होती असेच म्हणावे लागते. आणि म्हणूनच अर्जुनाने युद्ध केलेच पाहिजे असे भगवंत सांगत आहेत. ते कर्म टाळण्याचे ठरविले तरी ते टळणारे नव्हते. म्हणूनच नियत कर्मे केलीच पाहिजेत, ते सर्वश्रेष्ठ कर्तव्य असते. तसे केले नाही तर कर्तव्यच्युतीचे पाप माथी येते, त्याचे भयंकर परिणामसुद्धा भोगावेच लागतात. नियतकर्मात शास्त्रविहित कर्मांचा समावेश आहे. शास्त्र म्हणजे आप्त, आप्त म्हणजे नातेवाईक आणि आप्त म्हणजे तत्वज्ञानी, ज्याला ब्रह्मज्ञान झाले आहे ते.
जे ईश्वराला प्राप्त झाले आहेत ते सुद्धा. यांना मानवी समाजाची परिस्थिती पाहून धर्मनिय नियमात बदल करण्याचा अधिकार असतो. श्रीरामाने त्या कालच्या परिस्थितीनुसार पितृवचन व रघुकुलाची रीत पाळण्यासाठी वनवास पत्करला होता. पण श्रीकृष्णाने समाजहिताचा विचार लक्षात घेऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय यालाच प्राधान्य देऊन समाज नियम व चालीरीती यामध्ये बदल केला. अलीकडच्या काळात इतिहासात जर आपण बघितलं तर शिवाजी महाराजांनी परधर्मात गेलेल्या लोकांना परत हिंदू धर्मात आणण्याचे कार्य केले आणि त्या काळाला ते आवश्यक असे जे काही धर्मनियम होते त्यात बदल घडवून आणले आणि तसे जनमानसही बदलले. स्वतः त्याची कृतीसुद्धा केली. स्थल काल सापेक्ष कर्माचरणात बदल करावे लागतात. एकच एक नियम सदा सर्व काळ चालत नाही, म्हणून विवेक आणि विचाराने निर्णय घ्यावा लागतो. समाज नियम कसे असतात ते विचार केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की पूर्वीच्या काळी जे काही नियम होते ते आताच्या काळात लागू पडत नाहीत किंवा ते तसेच्या तसे पाळणे माणसाला शक्य नसते. आणि म्हणूनच समाजहिताचे सर्व काही गोष्टी लक्षात घेऊन त्यामध्ये बदल केले जातात. यालाच परिवर्तन किंवा समाज परिवर्तन असं पण आपण म्हणतो. म्हणजे मागच्या काळात जे बायकांनी शिकू नये किंवा विधवा सधवा असल्या अनेक गोष्टी आपल्याकडे रूढी म्हणून ज्या काही प्रचलित झाल्या होत्या त्यात आता कितीतरी बदल केले गेले आहेत आणि यात आपल्याला समाजाचं हित दिसून आलेलं आहे. इथे थांबूया. धन्यवाद.